सभा ही आम्ही अपक्ष लढवलेली होती आणि आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली लढवलेली होती. आतापर्यंत अं, आदरणीय दादा पवार साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम केले. आज देशातली परिस्थिती बघितली तर आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये विकास कसा चालू आहे, राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीनं काम चाललेलं आहे आणि अख्ख्या राज्याचा त्यांच्यावरती आणि देशाचा विश्वास आहे. आणि ह्या विकास कामामध्ये गेले वर्षभरात आपला मतदारसंघ आणि माढा तालुका हा मागं पडलेला आहे आणि ह्याला गती देण्यासाठी म्हणून आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. मतदारसंघामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे. गेले वर्षभरातली परिस्थिती बघितली तर कशा पद्धतीनं लोक सामोरं जात आहेत, आपण सगळ्या लोकांना विचारलं तर अधिक चांगल्या पद्धतीची माहिती मिळेल. आणि म्हणून मला खात्री आहे की पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी माढा मतदारसंघामध्ये सर्वच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा निवडून लोक शंभर टक्के देतील आणि मतदारसंघाचा विकास जो थांबलेला आहे त्याला गती देण्याचं काम सर्व जनता पाठीशी राहिल्यानंतर कुठलीही अडचण येणार नाही, एवढंच मला या निमित्तानं. भारतीय जनता पार्टीमध्ये जी काय पूर्वी लोक काम करत होते त्यांचा आणि आमच्या बॉन्डिंगला कुठल्याही पद्धतीची अडचण नाही. आम्ही सगळ्यांबरोबर सगळ्यांना सामावून घेण्याची भूमिका आतापर्यंत बबनदादांची राहिलेली आहे, माझीही तशीच आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचं बॉन्डिंगच्या बाबतीत अडचण यायचं काही कारण नाही, कामाच्या बाबतीतही कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या गोष्टीला कुठल्याही अडचण येईल असं मला वाटतं. मागच्या तीन वर्षातले जर दर आपण बघितले, आपल्याला विसरायचं चांगली सवय असल्यामुळं बऱ्याचशा लोकांची अं, शारीरिक अडचण होत नाही, परंतु काही गोष्टी एवढ्या जवळच्या आहेत की मागच्या तीन वर्षातले जर विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे दर बघितले तर त्या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये त्या दरामध्ये सगळ्या तुम्हाला दिसून येणार आहे. आणि कोणी काय जाहीर केलं, कशामुळे जाहीर केलं ते त्यांना विचारलं तर जास्त उचित राहील. विठ्ठलराव शिंदे कारखान्याने दादांच्या मार्गदर्शनाखाली जो दर चांगला देण्याचं काम आतापर्यंत केलंय, तशाच पद्धतीनं पुढच्या काळात दर चांगल्या पद्धतीचा देण्याचं काम राहणार. दर दहा दिवसाला पेमेंट शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार, सहा महिन्यांनी वगैरे नाही, दर दहा दिवसाला पैसे जमा होतील, त्याच्यात कुठलंही दुमत नाही. सगळं पेमेंट वेळेवर आणि लोकांचा दादांवरती आणि आमच्या सर्वांच्या कामावरती विश्वास आहे आणि कारखान्याचा आतापर्यंत झालेल्या कामकाजावरती सुद्धा मला खात्री आहे की पूर्ण विश्वास. आमच्याकडे कसं आहे, की विशेष वेगळ्या पद्धतीनं मुलाखती वगैरे आतापर्यंत कधी घेतलेलं नाही. आणि जे जे लोक आदरणीय दादांबरोबर, मामांबरोबर काम केलेले आहे, ते सगळे लोक जे जे इच्छुक असतील ते रोज माझ्याकडे येऊन भेटतायत. त्यांचे गावातले सगळे कार्यकर्ते येऊन भेटतायत, त्या मतदारसंघातले लोक येऊन भेटतायत, त्यांचं त्यांचं मत त्या ठिकाणी व्यक्त करतायत. आणि अजून जिल्हा परिषदेला वेळ आहे, आता नगरपालिकेच्या आचारसंहिता आहे.